नमस्कार सर्वांचे. चला तर R G academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपण आज शब्दांच्या जाती शब्दांच्या जाती मग शब्दांच्या जाती किती आहेत एकूण? तर शब्दांच्या जाती एकूण आठ आहेत. शब्दांच्या जाती एकूण किती आहेत? तर आठ आहेत. मग त्या कोणत्या आहेत सांगा पाहू. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करत चालायचं आहे तुम्हाला. मग शब्दांच्या जाती, जर आपले कोणी मित्र आणि मैत्रिणी असतील तर त्यांना लाईव्हसाठी जॉईन करा किंवा लिंक पाठवा. चला तर मग शब्दांच्या जातीमध्ये दोन गट पडतात पहा. कोणते दोन गट पडतात? तर विकारी आणि अविकारी. विकारी आणि अविकारी. अविकारी. मग विकारीमध्ये कोणते कोणते येतात आणि अविकारीमध्ये कोणते कोणते येतात? तर विकारी म्हणजेच काय? तर बदल होणे, बदल होणे. आणि अविकारी म्हणजेच काय? अविकारी म्हणजे बदल न होणे, बदल न होणे. चला तर जरा लाईव्ह यायला अडचण येत आहे मला, कॅमेरा सेट होत नाहीये माझा, त्यामुळे मी आज तुम्हाला असं शिकवणार आहे बोर्डवरती. उद्याच्या लाईव्हला आपण याच्यापेक्षा आणखीन व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर आज ॲडजस्ट करून घ्या. मग विकारीमध्ये कोणते कोणते येतात? तर विकारीमध्ये नाम, दुसरा आहे पहा सर्वनाम. तुम्ही कमेंट करत चला, तुम्हाला काही अडचण असेल तर मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्यासाठी परत उद्या लाईव्ह घेईल, कारण माझ्याकडे दुसरा मोबाईल नसल्यामुळे मी जॉईन करून तुमच्या कमेंटला उत्तर देऊ शकत नाही आज. चला तर पुढील आहे विशेषण.
विशेषण. आणि चौथा आहे पहा क्रियापद. क्रियापद हे कशामध्ये येतात तर चारही विकारीमध्ये विकारीमध्ये येतात हे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. मग आता आपण पाहूयात अविकारीमध्ये कोणते कोणते येतात. अविकारीमध्ये क्रियाविशेषण, क्रियाविशेषण, क्रियाविशेषण. पुढील आहे पहा सहावं शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी. पुढील आहे पहा सात उभयान्वयी अव्यय, उभय अव्यय. आणि आठवा आहे पहा केवल प्रयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. हे झाले पहा आठही शब्दांच्या जाती. मग कोणत्या कोणत्या आहेत तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. तर याच्यामधील आपण आज कोणता घटक शिकणार आहोत तर नाम हा घटक शिकणार आहोत. नाम, मग नामाचे उपप्रकार, नामाची व्याख्या, मग नामाचे उपप्रकार किती पडतात व ते कसे ओळखायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. चला तर पहिला मग नाम हा घटक शिकूया शब्दांच्या जातीमधील. पहिला आहे नाम. मग ह्या नामाचे देखील उपप्रकार पडतात. मग नामाची व्याख्या काय केली जाईल? वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे प्रत्यक्षात असलेल्या किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची नावे असतात त्यांना नाम असे म्हणतात. मग नाम किंवा कोणत्याही दृश्य किंवा अदृश्य दिसणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यांच्या नावाला काय म्हणतात तर नाम असे म्हणतात. चला तर मग नाम उदाहरणार्थ उदाहरणार्थ फूल, हरी, गोडी हे काय झाले तर नाम झाले. नाम म्हणजेच काय असतं तर नाम म्हणजेच नाव असतं. मग ह्या नामाचे उपप्रकार किती पडतात चला तर ते पाहूया. नामाचे उपप्रकार नामाचे उपप्रकार किती पडतात मग? नामाचे उपप्रकार तीन पडतात. मग ते कोणते आहेत? पहिला आहे पहा सामान्य नाम. पहिला कोणता आहे? सामान्य नाम. दुसरा उपप्रकार आहे पहा विशेष नाम. दुसरा उपप्रकार कोणता आहे? विशेष नाम. हे शिकणं खूप गरजेचं आहे, याच्याशिवाय तुम्हाला पुढील व्याकरण समजणार नाहीये. भाववाचक नाम. तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम. भाववाचक नाम. मग सामान्य नाम म्हणजे काय? तर सामान्य नामाची व्याख्या पाहूया आपण. सामान्य नाम म्हणजे एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूला जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. म्हणजे समान गुणधर्म असल्यामुळं एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या घटकाला आपण जे नाव देतो त्याला काय म्हणतात? तर सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरण घेऊया, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल की सामान्य नाम म्हणजे काय. तर उदाहरणार्थ मुलगा. मुलगा म्हटलं की विशिष्ट घटकाचा उल्लेख होतो का? तर नाही, तर ते सर्व येतात. मुलगा म्हटलं की तो सर्व समुदायाला किंवा विशिष्ट गोष्टीचा त्याच्यातून उल्लेख होत नाही. मुलगा तसेच घर, शाळा, लेखणी हे काय झाले तर सामान्य नामाची उदाहरणे झाली. याच्यातून विशिष्ट असा कशाचाच उल्लेख होत नाही. घर म्हटलं की विशिष्ट घराचा उल्लेख होतो का? तर नाही, सर्वच घरे आली. शाळा म्हटलं की शाळा ह्या घराचा उल्लेख होतो का? तर नाही, तर सर्वच शाळेचा उल्लेख होतो. लेखणी म्हटलं की विशिष्ट लेखणीचा उल्लेख होतो का? तर नाही. म्हणून हे सामान्य नाम आहेत. पहा, सामान्य नाम म्हणजे काय? तर समान गुणधर्मामुळे वस्तूला जे नाव दिलं जातं त्याला सामान्य नाम असे म्हणतात. आता पुढील नामाचा दुसरा उपप्रकार पाहणार आहोत आपण. मग तो कोणता आहे? तर तो आहे विशेष नाम. मग विशेष नाम म्हटलं की याच्या विशेष याच्यावरून ट्रिकने याची व्याख्या लक्षात ठेवायची. विशेष म्हणजे विशिष्ट नाम. विशेष म्हणजेच काय असतं? तर विशिष्ट नाम असतं. म्हणजेच त्या गोष्टीचा किंवा त्या व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास विशेष नाम असे म्हणतात. ज्या नामाने जातीचा बोध न होता एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होत असेल तर त्याला विशेष नाम असे म्हणतात. शिकवलेलं समजत आहे का त्याच्यासाठी देखील कमेंट करा. आणि तुम्हाला कोणता एखादा चॅप्टर दुसरा अवघड जात असेल ते घ्यायचं असेल तर त्याच्यासाठीही कमेंट करा, आपण तोही घेण्याचा प्रयत्न करूया. मग विशेष नाम म्हणजेच रामा, उदाहरणार्थ रामा, हरी, हिमालय, हिमालय, गंगा, आशा, हे काय झाले तर सामान्य नामे झाली पहा. सा सॉरी विशेष नामे म्हणजे विशिष्ट व्यक्तीचा, विशिष्ट गोष्टीचा उल्लेख याच्यामधून होतो, त्यामुळे हे काय आहेत तर विशेष नामे आहेत. चला तर मग आता सामान्य नाम आणि विशेष नाम म्हणजे काय किंवा या दोघांमधील जर फरक तुमच्या लक्षात आला असेल तर आपण पुढील उपप्रकाराकडे वळूया. मग सामान्य नाम आणि विशेष नाम मधील काय फरक लक्षात ठेवायचा तर सामान्य म्हणजे सर्वच येतात त्याच्यामध्ये, विशिष्ट किंवा एखाद्या व्यक्तीचा उल्लेख होत नाही. आणि विशेष नाम म्हणजे विशिष्ट व्यक्तीचा, विशिष्ट गोष्टीचा बोध होतो, त्याला विशेष नाम म्हणतात. आता आपण भाववाचक नाम पाहूया. मग भाववाचक नाम म्हणजेच काय, ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण, धर्म किंवा भाव याचा बोध होतो त्यास धर्मवाचक किंवा भाववाचक नाम असे म्हणतात. धर्मवाचक हे नाव कशाचं आहे तर भाववाचक नामाचंच दुसरं नाव आहे. मग उदाहरणार्थ धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी हे काय आहेत तर भाववाचक नामे आहेत. धैर्य, कीर्ती, चांगुलपणा, वात्सल्य, गुलामगिरी. चला मग आजच्या चॅप्टरमध्ये आपण काय शिकलो तर नाम. नाम म्हणजेच काय तर दृश्य किंवा अदृश्य गोष्टींच्या नामाला नाम असे म्हणतात. तसेच नामाचे देखील उपप्रकार पडतात. आज मला लाईव्ह येण्यासाठी थोडी प्रॉब्लेम आहे, अडचण आहे, म्हणून आज थोडं ऍडजस्ट करून घ्या. आपण उद्या लाईव्ह येताना पुरेपूर कॅमेऱ्याचा सेटअप करूनच लाईव्ह घेणार आहोत.
उदाहरणार्थ फूल, हरी, गोडी. तसेच नामाचे उपप्रकार किती पडतात? तर तीन पडतात. पहिला आहे सामान्य नाम, दुसरा आहे विशेष नाम, तिसरा आहे भाववाचक नाम. मग सामान्य नाम म्हणजेच काय? तर एखाद्या घटकाला दिले गेलेलं नाव. विशेष नाम म्हणजेच विशिष्ट गोष्टीचा उल्लेख होतो त्याच्यातून, आणि भाववाचक नाम म्हणजेच प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण, धर्म किंवा भाव याचा बोध होत असेल तर त्याला भाववाचक नाम असे म्हणतात.